नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, 1927ची जातीनिहाय जनगणना कशी केली जाणार आहे, मागील 2011मधील त्या चुका सरकार कशा पद्धतीने टाळणार आहे, याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. कारण भारतामध्ये 1931मध्ये जातीनिहाय जनगणना झाली होती ब्रिटिश भारतामध्ये, भारत स्वतंत्र नव्हता. आणि स्वातंत्र्यानंतर मग जातीनिहाय जनगणना का बंद केली गेली? 2011ला सुद्धा ती केली असेल तरी ती का पब्लिश केली गेली नाही? आणि आता मग जातीनिहाय जनगणना आम्ही करणार असं काँग्रेसने ही भूमिका घेतलेली आहे आणि भाजप सरकारने आता ते करण्याचं ठरवलेलं आहे. तर या जनगणनेतून काय साध्य होईल? आरक्षणामध्ये प्रत्येक जातीचा वाटा किती आहे आणि मग तो आहे तो कशा पद्धतीने वाटप केला जाईल, असा एक हायपोथेसिस असू शकतो. कारण प्रत्येक जातीनिहाय आंदोलनं होत आहेत, झुंडी झुंडीमध्ये भारत विभागलेला आहे आणि राज्यकर्त्यांना आपण एकीकडे जर हे पाहिलं की सरकारी क्षेत्रातून सगळीच क्षेत्र बाजूला जात असते जागतिकरणामध्ये, उदारीकरणामध्ये, तर त्या ठिकाणी नोकऱ्याच नाही, तर मग ह्या अशा जातीनिहाय जनगणना करून कुठल्या ठिकाणी आरक्षण देऊन कुठं नोकऱ्या कशा दिल्या जातील हाही आपल्याला विचार करावा लागतो. कारण नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार जातीनिहाय जनगणनेसाठी केंद्र व राज्य सरकारच्या इतर मागासवर्गीय याद्यांचा आधार घेऊ शकतं असं वृत्त इंडियन एक्सप्रेसने सूत्राच्या हवाल्याने दिलेलं आहे. केंद्र सरकारने भारताच्या 16व्या जनगणनेची औपचारिक अधिसूचना सोमवारी दिनांक 16 जून रोजी जारी केलेली आहे. त्यानुसार 1 ऑक्टोबर 2026 व 1 मार्च 2027 दरम्यान, 1 ऑक्टोबर 2026 व 1 मार्च 2027 दरम्यान देशभरातील जनगणनेची सुरुवात होणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया सुमारे 21 महिन्यात पूर्ण होणार असल्याचं या अधिसूचनेमध्ये म्हटलेलं आहे. ही संपूर्ण प्रक्रिया आपण समजून घेतली पाहिजे. या महिन्यांच्या सुरुवातीला केंद्र सरकारने जाहीर केले होते की 2027मध्ये होणाऱ्या जनगणनेच्या लोकसंख्या नोंदी टप्प्यात जातीचीही गणना केली जाईल. 1931 नंतर प्रथमच भारतामध्ये अशा प्रकारची जातीनिहाय जनगणना होणार आहे आणि म्हणून मग ही अधिक प्रकर्षाने आपण यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे, ती समजून घेतली पाहिजे की जातीनिहाय जनगणना काय आहे आणि ती कशा पद्धतीने होणार आहे. 1931 नंतर सरकारने का ती केली नाही, केली तर ती पब्लिश का केली नाही? कारण आपण पाहतो की स्वातंत्र्यानंतरचा पहिला जो फेज आहे त्याच्यामध्ये आपण सातत्याने शिक्षणातून सुद्धा ही जाणीव रुजवण्याचा प्रयत्न करत होतो की पुसू नका, पुसू नका, जात कोणती पुसू नका, जाती धर्म निरपेक्ष भारताचं स्वप्न आपण पाहत होतो. पण जातीवाद कमी झाला पाहिजे, जातीचा श्रेष्ठ कनिष्ठ वर्ग, अस्पृश्यता ह्या सगळ्या गोष्टी नाकारून एकसंघ भारत, सेक्युलर राष्ट्र निर्माण करता आलं पाहिजे असा आपला हेतू होता. पण त्यामध्ये आपण फारशी वाटचाल करू शकलो नाहीत. आरक्षणासाठी म्हणून आपण टीशीवर शाळांमध्ये जातीची नोंद केली आणि आता आपण पाहतो की प्रत्येक जात मी कशी मागास आहे याचा प्रयत्न करते आणि आपला आरक्षणातला वाटा मागण्याचा प्रयत्न करते. आणि दुसरीकडं जागतिकरणामध्ये सगळीच सेक्टर ही प्रायव्हेट, खाजगी झालेली आहेत आणि मग त्या सेक्टरमध्ये किती आरक्षण लागू केलं जाईल आणि किती लोकांना रोजगार दिला जाईल हाही प्रश्न पाहावा लागेल. हा न पाहिला गेल्यामुळं प्रत्येक राज्यातल्या प्रबळ जाती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करतात, रस्त्यावर उतरतात. त्यामुळं लोकशाहीचं रूपांतर अरिस्टॉटलने सांगितलेल्या चक्रीय सिद्धांतानुसार झुंडशाहीमध्ये, कळपशाहीमध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि म्हणून या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला जातीनिहाय जनगणना काय आहे, ती कशी होणार आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. मित्र हो, 2027मध्ये होणाऱ्या भारताच्या 16व्या जनगणनेची सुरुवात 1 मार्च 2027 रोजी रात्री 12 वाजल्यापासून होईल असं भारताचे Registrar General of India Mrityunjay Kumar Narayan यांनी अधिसूचनेद्वारे जाहीर केलेला आहे. लडाख, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड यासारख्या बर्फाळ प्रदेशात मात्र जनगणनेची सुरुवात 1 ऑक्टोबर 2026 पासून केली जाईल असंही या अधिसूचनेमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. सरकारी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ओबीसी म्हणजे इतर मागासवर्गीय जाती गणना करताना फक्त केंद्र सरकारची यादी वापरल्यास अडचणी येऊ शकतात, कारण अनेक राज्याच्या ओबीसी यादीतील जातींचा केंद्राच्या यादीत अजूनही समावेश नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण केंद्राची ओबीसीची यादी वेगळी आहे आणि घटक राज्यांमधली ओबीसीची यादी वेगळी आहे. मग दोन्ही याद्या एकत्रित करण्याचा विचार आहे का आणि तो विचार असेल तर तो कशासाठी केला जाणार आहे हेही आपण तपासून पाहिले पाहिजे. जातीनिहाय जनगणनेसाठी जर केंद्र सरकारने आपल्याकडील यादीचा आधार घेतला तर राज्यामधील इतर मागासवर्गीय समुदायातील लोकसंख्येचं अचूक आणि संपूर्ण चित्र समोर येणार नाही. त्यामुळं काही राज्यांकडून या निर्णयाला तीव्र विरोध होण्याची शक्यता आहे. हीच बाब लक्षात घेता केंद्र आणि राज्यामधील दोन्हीही याद्या एकत्र करून गणना करण्याच्या प्रस्तावावर विचार सुरू आहे असं एका सरकारी अधिकाऱ्यांना सांगितल्याचं म्हटलेलं आहे. मात्र हा प्रस्ताव अद्याप चर्चेच्या टप्प्यात असून शेवटी केंद्र सरकारच अंतिम निर्णय घेईल असंही सूत्रांकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून केंद्राच्या ओबीसी यादीत किती जातींचा समावेश आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. केंद्र सरकारच्या ओबीसी यादीत सध्या एकूण 2513 जातींचा समावेश आहे. 2513 हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या यादीचा वापर केंद्र सरकारच्या नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षणासाठी पात्रता ठरविण्यासाठी केला जातो. परंतु अनेक राज्यामध्ये इतर मागासवर्गीय समुदायाच्या स्वतंत्र याद्या आहेत.
ज्या केंद्र सरकारच्या यादीपेक्षा वेगळे असून त्यात केंद्र सरकारकडून मान्यता न मिळालेल्या जातींचाही समावेश आहे. याशिवाय काही जातींचं वर्गीकरणही वेगळ्या पद्धतीने करण्यात आलेलं आहे, ही आपण समजून घेतलं पाहिजे. आता कसा असेल जातीनिहाय जनगणनेचा आराखडा, तर तो असा सांगितला जातो आहे की आगामी जनगणनेमध्ये केंद्र सरकारने इतर मागासवर्गीय जातीची मोजणी अधिक स्पष्ट व अचूक करण्यासाठी नवीन स्तंभ तयार करण्याचा विचार केलेला आहे. सध्या इतर म्हणजे अदर्स या श्रेणीत सर्व जातींचा समावेश करून त्यात सामान्य जनरल, OBC आणि इतर गटांचाही समावेश केला जाण्याची शक्यता आहे. यामध्ये एक ड्रॉप डाऊन मेनू म्हणजे निवड यादी असणार आहे, ज्यात केंद्र आणि राज्य सरकारच्या OBC यादीतील सर्व जाती तसेच इतर गटात समाविष्ट होणाऱ्या इतर जातींचाही समावेश असेल असं सांगण्यात येत आहे. याचा अर्थ असा की एकच जात एका राज्यात OBC म्हणून गणली जाऊ शकते, तर दुसऱ्या राज्यात ती जात अनुसूचित जाती म्हणजे SC, इतर गट किंवा OBC नसलेल्या गटात मोडली जाऊ शकते, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही बाब राष्ट्रीय स्तरावर जाती जनगणना करताना एक मोठं आव्हान ठरू शकते असं आधी मानलं जात होतं. मात्र केंद्र आणि राज्य यांची यादी एकत्र करून वापरल्यास हा प्रश्न सुटू शकतो असं सरकारी सूत्रांचं म्हणणं आहे. तर ते कितपत खरं आहे, ते कसं आहे हे सुद्धा आपल्याला तपासून पाहावं लागेल. जातीनिहाय जनगणना डिजिटल पद्धतीने होणार असं म्हटलेलं आहे. सूत्रांच्या माहितीनुसार यावेळीची जातीनिहाय जनगणना डिजिटल स्वरूपामध्ये होणार असल्यामुळे तिची प्रक्रिया अधिकच सोपी असणार आहे. सध्या जातीनिहाय जनगणना ही फक्त अनुसूचित जाती SC, अनुसूचित जमाती म्हणजे ST आणि इतर मागासवर्गीय म्हणजे OBC या तीन गटापुरतीच मर्यादित आहे. जनगणनेसाठी तयार करण्यात आलेल्या ॲप किंवा पोर्टलमध्ये अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीसाठी स्वतंत्र निवड यादी तयार करण्यात आलेली आहे, ज्यामधून जात निवडून नोंद करता येणार आहे. उर्वरित सर्व जाती इतर या गटात नोंदवल्या जाणार आहेत. त्यामुळे आता फक्त OBC साठी एक नवीन स्तंभ जोडावा लागणार आहे किंवा सर्व जातींचा समावेश इतर या गटातच करून त्यामध्ये सामान्य वर्गाचाही समावेश करण्यात येणार आहे. निवड यादीमध्ये केंद्र आणि राज्यातील OBC यादीतील जाती तसेच इतर जातींचाही समावेश असणार आहे. दरम्यान यामध्ये नोंदवलेली जात कोणत्या यादीत मोडते हे ठरविण्याचा अधिकार भारताचे रजिस्ट्रार जनरल यांच्याकडे असेल असं मत एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. तेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, अनुसूचित जाती आणि जमातीसाठीची प्रक्रिया कशी असेल? अनुसूचित जाती म्हणजे SC आणि अनुसूचित जमाती म्हणजे ST यांच्याबाबतही अशाच स्वरूपात प्रक्रिया राबवली जाते. मार्च 2023 पर्यंत देशातील विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये 1270 अनुसूचित जाती आणि 748 अनुसूचित जमाती अधिकृतपणे अधिसूचित करण्यात आलेल्या होत्या. यामध्ये त्यांच्या उपगटाचाही समावेश करण्यात आलेला होता. विशेष बाब म्हणजे 2011मध्ये तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालील UPA सरकारने सामाजिक, आर्थिक आणि जातीय निहाय जनगणना केली होती. ती सामान्य जनगणनेबरोबरच करण्यात आली होती. मात्र या जातीनिहाय जनगणनेची माहिती सरकारकडून जाहीर करण्यात आली नाही. नंतरच्या काळामध्ये संसदेत विचारण्यात आलेल्या प्रश्नावर व न्यायालयीन याचिकांना उत्तर देताना UPA आणि नंतर NDA सरकारनेही असा दावा केला की 2011मधील जातीनिहाय आकडेवारीत अनेक त्रुटी होत्या आणि म्हणून ती जाहीर केली गेली नाही, सांगितल्या गेली नाही असं बोलल्या गेलं. 46 लाख नावांचा झाला होता गोंधळ असं त्याबद्दल म्हटलेलं आहे. भारताचे रजिस्ट्रार जनरल यांनी त्यावेळच्या कच्च्या आकडेवारीचा डेटा तपासल्यानंतर सुमारे 46 लाख वेगवेगळ्या जाती नावांची नोंद दिसून आली. त्यात अनेक बनावट नावे, स्पेलिंगमधील फरक आणि अचूक नसलेल्या आणि गोंधळात टाकणाऱ्या नोंदींचा समावेश होता. त्यामागचं प्रमुख कारण म्हणजे जातीनिहाय जनगणनेवेळी जनतेने आपली जात स्वतः सांगितलेली होती. त्यावेळी एकाच जातीची विविध नावांनी किंवा उपजातीच्या स्वरूपात वेगवेगळ्या पद्धतीने नोंद झालेली आपल्याला पाहायला मिळते, ज्यामुळं श्रेणीवारीमध्ये गोंधळ निर्माण झालेला होता. दरम्यान जोपर्यंत सखोल तपासणी व पडताळणी केली जात नाही तोपर्यंत अशा प्रकारच्या माहितीवर आधारित एक प्रामाणिक राष्ट्रीय जाती यादी तयार करणं शक्य होणार नाही असं सरकारने त्यावेळी स्पष्ट केलेलं होतं. यावेळच्या जनगणनेत मात्र असा गोंधळ टाळण्यासाठी सरकारनं ठोस तयारी केली असल्याचं सूत्राकडून सांगितलं जाते आहे. मग ती तयारी खरंच केलेली आहे का? ती केली आहे तर काय केलेली आहे हे आपल्याला तपासून पाहावं लागेल. 2011मधील जनगणनेमध्ये ज्या अडचणी निर्माण झाल्या होत्या त्या यावेळच्या जनगणनेमध्ये अजिबात होणार नाहीत असा विश्वासही सूत्रांनी व्यक्त केलेला आहे. तो कितपत खरा ठरतो हेही आपल्याला तपासून पाहावं लागेल. आणि मग जातीनिहाय जनगणना खरंच राष्ट्रहिताची आहे का? खऱ्या अर्थाने सोशल जस्टिस यातून निर्माण होईल का? आणि मग एकसंघ भारत निर्माण करण्यासाठी जात ही अडसर आहे म्हणून आपण जाती धर्मनिरपेक्ष राष्ट्राची अपेक्षा केली होती आणि 31 नंतर हा विघटित समाज संघटित करण्यासाठी म्हणून जात पुसू नका किंवा जात निरपेक्ष करण्याचा प्रयत्न आपण केला होता, पण आता जाती संघटन मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि प्रत्येक जात, पोट जात ही त्या त्या आरक्षणाच्या गटामध्ये आपला वेगळा वाटा लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये मागते आहे. आणि मग हे सगळं चालू असताना दुसरीकडे पॅरलली आपण जर बघितला तर सरकारच्या कक्षेतील नोकर भरती ही बंद झालेली आहे. जे क्षेत्र सरकारच्या क्षेत्रामध्ये तिथं सुद्धा भरती सरकार अलीकडे करत नाही. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आरक्षण दिलं जाईल का? का हा सगळा जो प्रपंच आहे तो सगळा निवडणुकीच्या राजकारणासाठी फोडा आणि जोडा जी नीती ब्रिटिशांनी स्वातंत्र्यापूर्वी वापरली तीच नीती स्वातंत्र्यानंतर सुद्धा सगळीच पक्ष सत्ता प्राप्तीसाठी करतात आणि सत्तेसाठी काहीही करण्याची स्पर्धा जणू सर्वच पक्षांमध्ये लागलेली आहे. आणि म्हणून मग याला लोकशाही म्हणायचं का झुंडशाही म्हणायचं? आणि मग या लोकशाहीचं होत असलेल्या झुंडशाहीच्या रूपामध्ये ही जातीनिहाय जनगणना ही भर टाकेल का खऱ्या अर्थाने सोशल जस्टिस निर्माण करेल, यावर आपल्याला विचार करावा लागेल. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, यातून खरंच सोशल जस्टिस निर्माण होईल, उपेक्षितांना वंचितांना न्याय मिळेल का हे सगळं राजकारणासाठी, मताच्या विभागणीसाठी, वोट बँकसाठी ह्या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत, हेही आपल्याला तपासून पाहावं लागेल. आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.